सीपीआर रुग्णालयात सावळा गोंधळ. अपघातातील मृताचा मृतदेह मुसळधार पावसात बाहेर भिजत, नागरिकांच्यातून संताप. सीपीआर रुग्णालयातील वेगवेगळ्या कारणाने गाजत असून सध्या तेथे भोंगळ कारभार चालू असल्याचे समजते. त्यातच गुरुवार दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सीपीआर रुग्णालयात धक्कादायक प्रकार घडला आहे. दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास मुडशिंगी रोडवर हॉटेल सातबारासमोर रोड अपघातात गजानन वाळवेकर वय वर्ष पन्नास याचा मृत्यू झाला होता. त्यांचा पूर्ण पत्ता नसल्याने, त्यांच्या नातेवाईकाचा शोध लागला नसल्याने सदरचा मृतदेह एकशे आठ रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनासाठी सीपीआर रुग्णालयात हलवला. दरम्यान मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी आणि सीपीआर पोलीस चौकीत वर्दी देण्यासाठी सीपीआरमधील एक कामगार आणि एक कंत्राटी महिला कामगार मृतदेह स्ट्रेचरवरून अपघात विभागासमोर घेऊन आले. त्यावेळी मुसळधार पाऊस पडत असल्याने सदरचा मृतदेह स्ट्रेचरवरच भिजत पडून होता. त्या मृतदेहाची हेळसांड पाहून तेथे उपचारासाठी आलेल्या काही रुग्णांच्या नातेवाईकाकडून संताप व्यक्त होत होता. या सीपीआर रुग्णालयाच्या भोंगळ कारभारामुळे तीव्र संताप व्यक्त होत आहे. शेवटी सीपीआर रुग्णालयातील पोलीस चौकीत प्रक्रिया पूर्ण होऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी हलवण्यात आला. तसेच दुसऱ्या घटनेत सीपीआर रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक आपल्या आजाराच्या वार्डात इलाजासाठी येत असतात. तेथील काही वार्डात भटक्या कुत्र्यांचा वावर असल्याने त्या वार्डातील कर्मचारी कुत्र्यांना बाहेर हकलण्याची तसदी घेत नसल्याचे दिसून आले आहे. एखाद्याला कुत्रे किंवा मांजर चावले असल्यास असे रुग्ण संबंधित वार्डात उपचारासाठी येत असतात. त्या वार्डाच्या समोरील खोलीत हे दोन भटकी कुत्रे बसलेले दिसत आहेत. तेथूनच त्या वार्डातील कर्मचारी यांची ये जा सुरू असून त्या कुत्र्यांना हाकलत नाहीत. त्यामुळे कोणाला कोणाचा ताळमेळ नसल्याचे दिसून येते. या सीपीआर रुग्णालयाच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांच्यात संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. याकडे संबंधित विभाग लक्ष देईल का, अशी नागरिकांच्यातून विचारणा होत आहे.